हॅलो,
हा आप्पा काय मटकेवाले?
हो हो बोला की.
अहो माझे एक दोन घर लावायची होती हो.
घरं लावायची होती? कसली घरं? घर बांधा की मग, गवंडी बिवंडी घेऊन बांधा की, मला कशाला विचारताय?
अहो तसली घर नव, ही मटक्याची ओपन क्लोज हे असते ते.
मग कोण आहे फोन? कोणाचा आहे फोन रे? बरं, हा, काय म्हणला तुम्ही?
ती आपली घर एक दोन घ्या की.
बर, कुठली कुठली घ्यायची ते?
तेहतीस एक घ्या
बर, तेहतीस आणि सदोतीस.
आणि सदोतीस एक.
तेहतीस काय घेऊ?
तेहतीस तेहतीस आकडा तेहतीस
हा, तेहतीस आकडाच काय घेऊ?
घर घ्यायचं ती घर.
बर, तेहतीसचं घर घेतलं एक. हा, सदोतीसचं एक घेतलं.
सदोतीसचं एक घ्यायचं.
हा, किती किती घेऊ?
ते घ्या की दोन दोनशे घ्या.
दोनशेनं तेहतीस आणि दोनशेनं सदोतीस.
ओपनचा एक घ्या.
ओपन किती घेऊ?
एक ते सातशेच घ्या.
किती ते अंक अंक कुठला घेऊ?
एक एक अंक एक.
एकच घ्यायचा आहे बे.
हा
बर, सातशेनं.
सातशे पाच एक घ्या.
हा, घेतलं की बघा. अगं पहिल्यापासून सांगा मला.
हा
तेहतीस एक घेतला बरोबर, सदोतीस घेतला एक बरोबर, पुन्हा ओपनचा घेतला कुठला एक बरोबर, आणि आता दुसरा कुठला घ्यायचा आहे?
आणि सदोतीस एक. हा एक. हा
सदोतीस. दुसरा कुठला घ्यायचा आहे अजून? चौथा.
अहो ओपनचं एक घर ते आप एक घर
ओपनचा एक घर, एक एक अंक घेतला की.
आ, पाच एक घ्यायचा.
हा, पाच कितीने घ्यायचा?
त्या सातशेनच घ्या.
सातशे ना. तिन्ही बी सातशे सातशे घेऊ का?
अ, इ- तेहतीस आहे ते दोनशेन.
हा, दोनशे ना. बर बर, घेतला.
सदोतीस दोनशेन.
हा हा, ओपन एक.
ओपन आहे का नाही? एक
हा, पा पाच सातशे घेतला.
एक आणि पाच सातशेंचं घेतलं दोन्ही.
हा, घेतलं. हा,
नऊ एक घ्या.
बर, नऊ एक घेतला. हा, किती नऊ कितीने घेऊ?
ओपनच ते हजारान घ्या.
बर,
आणि सात एक घ्या हजारान.
सात एक हजारानं. बर,
हां आणि पान घ्या दोन.
अजून दोन पान कसला आहे वे?
हां ते दोन दोन हजारान करा.
बर, दोन दोन हजारानं.
हां दोन.
बर, कशा पाय लावायला लागलाय हो?
हं. अहो काय तुम्हाला सांगायचं, रात ना दिवस कष्ट करून कष्ट करून तुम्हाला सांगू रक्ताचं असं पाणी व्हायला लागले. तुम्हाला सांगू शंभर किलोचा गडी पण आता चाळीस पंचेचाळीस वरच आलाय.
हा, बर
इतकं कष्ट करतोय.
बर,
कुठलं काय ते ताळमेळच कशाचा काय लागेना पैसे अडक्याचा.
कष्टाला कष्टाला यश आलंच नाही.
यश आलं नाही कसलंच.
बर, मग आता हे मटका घेऊन येशील असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के येणार बघा.
कसं काय?
अहो तीन दिवस झाला आम्ही ह्यातच आहे.
बर, तीन दिवस झाले ह्यात आहे मग तुम्हाला.
आ- रात ना दिवस झोपून नाही.
बर
इ- इ- स- ते आकडच के ते बघतच बसतोय सारखं.
बर,
ते माझ्या स्वप्नात बी आता दोन तीन दिवस झाले यायला लागले.
आकडा.
हा, ते म्हणते असं लाव तसं लाव, हे कर ते कर, तू करोडपती होशील.
बर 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 बर.
आणि ते झालं ते झालं.
हा
आणि काल काय झालं माहिती आहे का, आमच्या शेजारी एक असाच खेळतोय.
हा. बर.
मग आम्ही काय म्हणायचं माहिती आहे का, हायला हे आकडे खेळतोय, पैसे घालव, येडच आहे, पैसे घालवतोय, असं करतोय तसं करतोय.
येडं जाय ते. हा.
पण अक्षरशः त्याला काल दोन कोट रुपयाचा आकडा लागला.
बर.
दोन कोट रुपयाचा आकडा लावला त्यानं, गाडी फॉर्च्युनर गाडी हे आणलं.
फॉर्च्युनर घेतली तर लगेच रातोरात.
मग तर काय, रातोरात गाडी बुकिंगच करून घेऊन आला.
बर
कॅश पैसे असल्यामुळे रोखच घेऊन आला, गाडीच घेऊन आला.
बर.
सकाळी पूजाला माणसं बोलवली.
हा
म्हणलं हे म्हणायचं आम्ही आकडे खेळून हे बाद झालोय आणि ह्यानं गाडी कुठनं आणली का मागून? गाडी जर बघितली तर नवी खट.
हा.
आता नवी गाडी मागून कोण देतंय?
मग कोण द्यायला लागले? म्हणजे फॉर्च्युनर देतो मी मागून, मागायची वस्तू आहे ती.
हां हा होय मग. आणि ती पूजा दारात सगळ्या बाया आणि हेन पेडून फिडून वाटायला लागला की हार काय मोठं लाट आणलं तर कोणी गारवा आणला, कोणी काय केलं.
हा हा. बर. मग तुमच्या काय पोटाबिटात दुखायला लागलं का मग त्याच्यामुळं?
अहो काय झालं, आम्ही त्याला नाव ठेवायचं, हे आकडे खेळतोय ना असं खेळतोय ना, आकड्यात कुठं पैसे असते तर का ना असं.
हा.
ते तीन दिवस झाला आम्ही ती विचार करत होतो.
बर.
माझ्या बी स्वप्नातच आला आता एक दोन दिवस झालं.
हा हा हा. दिवसभर विचार केल्यामुळे आला असेल हो.
अहो ते सारखं ते स्वप्नात यायला लागलं, तू ह्या आकडा लाव त्या आकडा लाव, तुझी गरिबी हटेल, तुझं असं होईल, तुझं तसं होईल.
हा. बर
ते मला ते सारखं ते स्वप्नात यायला लागलं आणि सांगायला लागलं.
बर बर बर
मग माझ्या डोक्यात हेच लावायचा आता आकडा.
बर. दोनशे नऊशे चारशे आणि सतराशे एकवीसशे आणि दोन दोन चार असं म्हणून तुमचे बेचाळीस रुपये झालेत बघा.
बेचाळीस झालेत का?
हा.
मग तुम्हाला ऑनलाईन पाठवतो की.
पाठवा की ऑनलाईन.
बर बर ऑनलाईन पाठवतो तुम्हाला.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं,
हां
जर समजा आकडा लागला तर मला किती देणार ह्यातलं?
हां. अहो आकडा लागला आणि तुमचं कमिशन असतं ते द्यायचंच की तुम्हाला.
ए बाबा, मी नाही लावणार मग तुझा आकडा. मग कमी नेमं मला पाहिजे.
का हो असं कसं? असं आता हे कुठनं आम्हाला माहीत नाही म्हणून तुमच्याकडं.
हो मग नाही तुमचं मग बेचाळीस रुपये घेतले, मी आकडा लावला नाही, नाहीच लागला म्हणून तुम्हाला घेतलं, तुमचं बेचाळीस मी कमवू शकतोय ना.
अहो असं नसतंय ते आम्हाला पावती ही ती हो.
अहो हे आता टोटल जर तुम्हाला लागलं सगळं तर कमीत कमीत कमी तुम्हाला पाच कोटी रुपये मिळतील.
हा बर.
हा, मग तुम्हाला अडीच कोटी द्यायला काय अडचण आहे नेमकं मला?
अहो निम्म कसं देणार?
आणि ह्या पैशाला टॅक्स बिक्स काय नसतो.
टॅक्स नाहीच की हो, पण निम्म द्यायला लागते त्यातलं.
हा. होय होय, निम दिल्याशिवाय तुम्हाला आकडा आलाय लागला हे कसं आम्ही सांगणार सांगणार नाही ना.
अहो च्या हे आता निम्म द्यायला लागते तर म्हणलं ना अवघडच आहे की सगळं.
बर.
आयला मग हे आम्हाला माहीत नाही हो, पहिल्यांदा लावायला लागलोय आम्ही आकडा.
पहिल्यांदा लावायला लागलाय म्हणून सांगतोय तुम्हाला. ही असं असतंय, त्यानं मी निम दिला असेल त्याला चार कोटी लागला असेल, त्याला दोन कोटी दिले तर.
असं झालं असेल ना.
हा.
अहो आम्हाला ही माहीत नाही, आम्ही ह्यात पहिल्यावर आहे हो.
ए बाबा ठेव पण, पहिला रॉंग दुसरा रॉंग आणले, तुझा काय रॉंग नंबर लावलाय तो न.
अरे मग काय काय हा पहिल्यांदा सांगा येत नाही का?
असू दे मूर्ख असला रॉंग नंबर लावलाय तुझा. कुठला आकडे आकडे घेतोय आणि लावतोय आणि मटका लावून मटका लावून मोठं झालं तुझ्या बा
नालायक काहीच काय नालायक काहीच काय तू? इथपर्यंत तुला सांगितलं अर्धा तास झाला, माझ्या अर्धा तास शेत घालवलं, मी काय करू आता?
तुझ्या बाण का तुझ्या बाण गावा मोठं झालं का?
तुला तुझ्या बाना आधी सांगा येत नाही का?
नशात लावलंय एक तास राहिले आणि ओपन लावा आणि पती लावा, मी तसलं मटकं आला बेला कोण नाही.
मग आधी तुला मूर्खायच का? आधी सांगा येत नाही का?
अरे ठेव पण,
राशन कार्ड येडबीड आहे तुझं?
असू तुझं राशन कार्ड येणार, ठेव पण ठेव पण.
ठेव ठेव, लेशा नाही.